आणि रुक्मिणी मातेचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपण पाहतोय मागच्या 6 महिन्यापासून म्हणजे कार्तिक वारीपासून या कामाला सुरुवात झाली. आता गाभाऱ्यातील काम पूर्ण होऊन दर्शन, पदस्पर्श दर्शन सुरू झालेलं आहे. आज काही समाज माध्यमांमध्ये मंदिरामध्ये गळती होऊन त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे असं दाखवण्यात येत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की जतन संवर्धनाचं काम अजून हे जवळजवळ 1.5 वर्ष चालणार आहे. अजून पण काम सुरू आहे. मंदिराच्या वरती म्हणजे जे वॉटरप्रूफिंगचं काम होतं ते अद्याप बाकी आहे. पूर्वीचं जे होतं ते काढण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी त्याला कागदी ताडपत्री यांनी झाकलेलं आहे, परंतु मागचे 2-3 दिवस आपण पाहतोय की अतिवृष्टी सदृश्य या पंढरपुरात पाऊस पडत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मंडप, पत्राशेड असे उभारलेले आहेत, परंतु पाऊस जास्त असल्यामुळं काही भागांमध्ये पाणी फक्त भिंतीवरती झिरपलेलं आहे. वॉटरप्रूफिंग काम केल्यानंतर, आता पाऊस थांबल्यानंतरच हे काम करावं लागेल. ते काम केल्यानंतर मंदिर पूर्णपणे सुरक्षित असेल आणि कुठल्याही प्रकारची गळती त्याच्यामध्ये होणार नाही.